नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे गुलगुले कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. इथे मी 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यासाठी 1 कप इतका गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा टीस्पून सुंठ पावडर घेतली आहे, अर्धा टीस्पून वेलचीची पावडर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ म्हणजे अगदी चिमूटभरच घेतलेलं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत अजून वाढते. इथे मी 1 टीस्पून इतकी खसखस घेतलेली आहे, 1/4 टीस्पून खायचा सोडा घेतलाय आणि 1 टीस्पून इतकी बडीशेप जाड कुटून घेतलेली आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जो 1 कप इतका गूळ घेतलेला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. यामध्येच आपल्याला अर्धा कप इतकं पाणी काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आणि गूळ आपल्याला पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे. गूळ आपण पाण्यामध्ये पूर्णपणे मेल्ट करून घेऊया. गूळ इथे पाण्यामध्ये पूर्णपणे आपण मेल्ट करून घेतलेला आहे. आता आपल्याला गव्हाचं पीठ आणि इतर जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं आपल्याला गुळाचं पाणी त्यामध्ये ऍड करायचं आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये सुरुवातीला आपण गव्हाचं पीठ काढून घेऊया. यामध्येच चिमूटभर मीठ, खसखस, सुंठ पावडर, वेलचीची पावडर, बडीशेपची पावडर आणि खायचा सोडा. सुरुवातीला आपण हे सर्व जिन्नस चमच्याने एकजीव करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित आपण हे सर्व जिन्नस एकजीव करून घेतलेले आहे. पीठ आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आपण जे गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे ते इथे आपल्याला गाळणीने थोडंसं गाळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून आपण हे पाणी यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपण जे गोल भजीसाठी पीठ भिजवून घेतो त्या पद्धतीने आपल्याला सरसरीत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर उर्वरित जे पाणी आहे ते सुद्धा मी यामध्ये ऍड करून घेते.
हे बघा, गुळामध्ये जो काही कचरा असतो तो गाळणीवरती निघून जातो. आता आपण हे चांगलं पीठ भिजवून घेणार आहोत. गुळाचं संपूर्ण पाणी आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे, पण आपल्याला आणखीन पाण्याची गरज लागणार आहे. आपण आणखीन थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. एकदमच सगळं पाणी ओतायचं नाही, आपल्याला लागेल तसं थोडं थोडं करून पाणी यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आपल्याला एकूण 1 कप इतकं पाणी हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण जेव्हा तेलामध्ये गुलगुले सोडून घेऊ ना, हे बघा या पद्धतीने आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. हे पीठ जर का जास्त पातळ झालं ना तर आपले जे गुलगुले आहेत ते चपटे बनतील, त्यामुळे या पद्धतीने असं आपल्याला थोडं थोडं करून तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवून घेऊया. इथे मी 1 कप मध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला हात असा थोडासा डीप करून घ्यायचा आहे, कारण का हे पीठ चिकट आहे. आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया. हे बघा, पाण्यामध्ये हात असा ओला करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला याचे गुलगुले तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आता आपण हे तेलामध्ये सोडून घेऊया. जेव्हा तुम्हाला वाटेल की हाताला पीठ चिकटतंय त्यावेळी तुम्ही पाण्यामध्ये हात असा बुडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक एक करून गुलगुले तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आता आपण लो ते मीडियम गॅसवरती चांगले तळून घेऊया. इथे आपले गुलगुले चांगले तळून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेले आहेत आणि मस्त सोनेरी रंग सुद्धा आलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तयार करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपले अगदी झटपट गुलगुले बनून तयार झालेले आहेत. आपल्याला अनेकदा गोड पदार्थ खाण्याची इच्छा होते. घरच्या घरी थोड्याच साहित्यात झटपट तयार होणारा गोड पदार्थ म्हणजे गुलगुले, जे आज आपण बनवले. हा पदार्थ चवीला तर उत्कृष्ट लागतोच, त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने देखील फायदेशीर आहे. म्हणूनच सणासुदीला किंवा असंच काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली तर आजची ही recipe तुम्ही घरी नक्की ट्राय करू शकता. तर आजची ही झटपट तयार होणारी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.